हाय, हॅलो, नमस्कार. मी niha hardas. niha uvach या आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बोलणार आहोत रेडीमेड ब्लाउजेसबद्दल. लग्न सराई आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांची आता खरेदी सुरू असेल. तर हे ब्लाऊज खरेदी करायच्या आधी काही गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायला हव्यात. आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमधून त्याच्याबद्दलच्या ज्या काही प्रिकॉशन्स आहेत किंवा खरेदीच्या टिप्स आहेत, स्टायलिंगच्या टिप्स आहेत, त्या बघणारच आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ब्लाउजेसची नावं काय आहेत, म्हणजे ब्लाऊजचे पॅटर्न काय आहेत. आता मार्केटमध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या फॅब्रिकमधले ब्लाउजेस अवेलेबल असतात आणि त्याच्यासोबत तुम्ही जुन्या साड्यांना खूप छान एक वेगळा डिझायनर लुक क्रिएट करू शकता. ब्लाऊज खरेदीची महत्त्वाची टीप म्हणजे अशाच दुकानातून ब्लाऊज खरेदी करा जिथं तुम्ही तो ब्लाऊज ट्राय करून बघू शकता, कारण बऱ्याच वेळेला आपण जे माप सांगतो त्या मापाचं आणि तिथं असलेला ब्लाऊज याच्यामध्ये एक उन्नीस बीस काहीतरी डिफरन्स असू शकतो आणि जो आपल्याला खूप जास्त इरिटेट करू शकतो. म्हणजे लूज झालं तरीही आपल्याला ते फिटिंग चांगलं वाटत नाही आणि खूप घट्ट झालं तरीही ते फिटिंग चांगलं वाटत नाही. सध्या वेल्वेटच्या ब्लाउजेसची खूप जास्त फॅशन आहे. आता बघूया अशी नेकलाईनची नावं जी डिझायनर वेअरमध्ये रेग्युलरली वापरली जातात. जर तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असेल किंवा एखाद्या बुटीकमधून तुम्हाला जर का ब्लाऊज बनवून जरी घ्यायचा असेल तरीही तुम्हाला ही नावं खूप जास्त उपयोगी पडतील. या व्यतिरिक्त सुद्धा बरेच नेकलाईनचे पॅटर्न असतात, ते आपण कधीतरी वेस्टर्न कपड्यांच्या नेकलाईन पॅटर्नमध्ये नक्की बघूयात. पण सध्या हे ब्लाउजेस खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि याच्यासोबत तुम्हाला खूप एक्सपेरिमेंट्स करता येऊ शकतात. साधारणपणे या पद्धतीच्या नेकलाईन तुमच्या जरीकाठाच्या ब्लाउजेसना सुद्धा सूट होतात आणि डिझायनर कपड्यांना पण सूट होतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया स्लीव्सचे पॅटर्न कुठले असतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब नक्की करा. niha uvach या आपल्या चॅनलवर बरेच स्टायलिंगचे व्हिडिओज येत आहेत बरं का. बाय.